Audio Jungle.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या परिवर्तन जन आशीर्वाद यात्रेला सुरुवात. तिरोडा गोरेगाव मतदारसंघातील 200 गावापर्यंत जाण्याचा संकल्प. गोंदिया. आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली असून नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची शिवस्वराज्य यात्रा तिरोडा येथे आलेली होती. त्यानंतर आता परिवर्तन जन आशीर्वाद यात्रा सुरू करण्यात आली असून दिनांक 23 सप्टेंबर ते 16 ऑक्टोबरपर्यंत ही यात्रा चालणार आहे. या दरम्यान तिरोडा गोरेगाव विधानसभेतील 200 गावे पिंजून काढण्याचा संकल्प यात्रेच्या माध्यमातून करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस युवा नेते रविकांत गुड्डू बोपचे यांच्या नेतृत्वामध्ये यात्रेला आज दिनांक 23 सप्टेंबरपासून सुरुवात झाली आहे. या यात्रेदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते या यात्रेत सहभागी झाले होते.
कसं आहे, मी मागल्या 5 वर्षापासनं मागच्या निवडणुकी विधानसभेनंतर मी पराभूत झालो होतो. तर पराभूत झाल्यानंतर मी मतदारसंघ सोडला नाही. पूर्णवेळ मतदारसंघामध्ये मी कामं केले, जनसंपर्काला सगळं केलं मी. पण आता ह्या 2 महिन्यामध्ये जी निवडणूक आहे त्यामध्ये एक निवडणुकीपूर्वी माझ्या जनतेशी संवाद साधणे आणि त्या संवादाच्या माध्यमातून मी केलेल्या कामाची दखल, मी केलेल्या कामाचा अहवाल लोकांपुढे मांडणं आणि जे सरकारमध्ये चुकीच्या काही योजनांचा एक मिसगाईड जनतेला करण्याचा प्रयत्न चालू आहे तो मेसेज जनतेपर्यंत पोहोचवणं हेच आणि आशीर्वाद जनतेकडनं घेणे येणार निवडणूक हे माझे उद्देश आहे. आणि या पूर्ण रॅलीमध्ये म्हणजे रथयात्रेमध्ये माझ्या मी जवळपास मतदारसंघातले 295 बूथ माझे आहेत पूर्ण, म्हणजे आणि गाववाईज घेतलं तर 167 ना, 167 गावापर्यंत ही माझी यात्रा नॉनस्टॉप जाणार आहे. आज 23 तारीख आहे, पहिला दिवस आहे. 23 तारखेपर्यंत पुढल्या महिन्याच्या 16 तारखेपर्यंत आहे. फक्त एकच ब्रेक आहे, तो म्हणजे 30 तारखेचा. येस.
नवयुवकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या, महिलांच्या आणि शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, महाराष्ट्राच्या भाग्यासाठी
सह्याद्रीची शपथ घेतसे राष्ट्रवादी.
अरे गद्दारीला.